आपले हक्काचे व्यासपीठ, Gavchi Khabar News. Chiltan हायस्कूलमध्ये हर घर तिरंगा अभियानाअंतर्गत ध्वजारोहण. विद्यार्थ्यांमध्ये राष्ट्रीय एकात्मतेची भावना वाढविणे काळाची गरज, जे पी पाटील यांनी केले विद्यार्थ्यांना आवाहन. हर घर तिरंगा अभियानाअंतर्गत श्री स्वामी समर्थ एज्युकेशन सोसायटीच्या चिलठण हायस्कूलमध्ये संचालक जे पी पाटील यांच्या हस्ते ध्वजारोहण पार पडला. हर घर तिरंगा अभियानाअंतर्गत विद्यार्थ्यांमध्ये राष्ट्रीय एकात्मतेची भावना वाढविणे काळाची गरज असल्याचं जे पी पाटील यांनी सांगितलंय. देशभरात देशभक्तीचं वातावरण निर्माण व्हावे, राज्यस्तरापासून गाव पातळीपर्यंत तिरंगामय वातावरण व्हावे या उद्देशानं राज्यात हर घर तिरंगा अभियान राबवण्यात येत असताना सर्व शाळा, महाविद्यालय, शासकीय कार्यालय व अन्य ठिकाणी विविध कार्यक्रम राबवत हर घर तिरंगा अभियान मोठ्या जल्लोषात साजरा करण्यात असताना खालापूर तालुक्यातील ग्रामीण चिलठण येथील श्री स्वामी समर्थ एज्युकेशन सोसायटी खोपोलीच्या हायस्कूलमध्ये या अभियानाअंतर्गत तेरा ऑगस्ट रोजी हायस्कूलचे संचालक जे पी पाटील यांच्या हस्ते ध्वजारोहण करत विविध धार्मिक कार्यक्रम पार पडले. यावेळी श्री स्वामी समर्थ एज्युकेशन सोसायटी खोपोलीचे संस्थापक अध्यक्ष बळीराम पाटील यांच्यासह शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी व विद्यार्थी वर्ग मोठ्या संख्येनं उपस्थित होता. तर याप्रसंगी विद्यालयातील विद्यार्थिनींनी राष्ट्रगीत, राज्यगीत व ध्वजगीत सादर करत उपस्थितांची मने जिंकली. त्यामुळे जे पी पाटील ही भारावले.